श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा असा उपाय किंवा सेवा म्हणू शकतात ती जाणून घेणार आहोत. प्रत्येकाची इच्छा असते आपलं स्वतःचं घर असावं, स्वतःचं हक्काचं घर असावं, जिथे कोणीही आपल्याला म्हणजे काही बोलणार नाही असं अशा पद्धतीचं आपलं स्वतःचं छोटंसं का होईना पण आपलं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, प्रत्येकाची इच्छा असते. आणि नक्कीच आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांचं तर हे स्वप्न असतंच असतं. निदान दुसरं नाही काही पण स्वतःचं घर हे प्रत्येकाला हवं हवंसं असतं. पण हे घर खरेदी करताना अगदीच बाजारातून कोथिंबीर आणणे इतकं सोपी गोष्ट नाही. त्यामुळे यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागते, भरपूर कष्ट करावे लागतात. पण भरपूर कष्ट घेऊन, भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला आपल्या घराचे योग जुळून येत नाही किंवा आपण भरपूर प्रयत्न करतो पण मग मध्येच कर्जाच्या समस्या निर्माण होतात, लोन पास होत नाही किंवा मग घर आपल्या मनासारखं मिळत नाही किंवा मग एका म्हणजे आता बघा आपण कुठेतरी बघायला गेलो तिथे काहीतरी उन्नीस बीस होतच असतं आणि म्हणून त्या गोष्टी काही कारणास्तव राहून जातात आणि मग आपलं ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी अजून उशीर होत जातो आणि मग आपलं मनही नाराज होतं. त्यामुळे आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करून घेण्यासाठी उद्याचा दिवस खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण उद्या gurupushyamrut yog आहेच. त्यासंबंधी आपण ऑलरेडी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही आवर्जून बघा. पण यासोबतच उद्या विश्वकर्मा जयंती आहे. विश्वकर्मा जयंती असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आपल्या स्वतःचं घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी देखील हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. ह्या दिवशी आपल्याला कुठला एक उपाय करायचा आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. विश्वकर्मा भगवान म्हटलं तर पहिले शिल्पकार, आता द्वारिका, भगवान कृष्णाची द्वारका, त्यासोबतच लंका, यासोबतच इंद्रप्रस्थ, ह्या ज्या म्हणजे हे जे आहे ना ते सगळं विश्वकर्मा भगवानांनी बनवलेलं आहे. आता आपण रामायण महाभारत बघत असू तर आपल्याला त्या गोष्टी माहीत असतील, तरीही आपल्या स्वतःच्या घरासाठी देखील हेच देवता आपल्याला मदत करत असतात. हे बऱ्याच जणांना अजूनही ठाऊक नाही. आपण भरपूर काही काही करत असतो, माझं घर का होत नाही, माझं घर का होत नाही, आपण पत्रिका बघतो, पत्रिकेत योग आहे का हे बघतो, पण हे योग जुळवून आणण्याचं काम कोण करतं हेच आपण बघत नाही. आणि त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खरंच तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तुमचंही जर स्वप्न असेल, तुमचीही इच्छा असेल तर आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सांगितल्याप्रमाणे ती एक सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. सहा महिन्यांच्या आत तुमचं घर तयार होणार आहे. आता हे बघा, त्यासाठी आपल्याला कष्ट घेणं देखील महत्त्वाचं आहे, ही गोष्ट विसरता कामा नये. <clears throat> तर उद्या विश्वकर्मा जयंती जरी असली तरीही ती तिचा जो म्हणजे आता एकवीस फेब्रुवारीपासूनच चालू झालेली आहे, म्हणजे आजपासून अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून प्रारंभ झालेला आहे. पण उद्या बावीस फेब्रुवारी दुपारी एक वाजून बावीस मिनिटांपर्यंत ही विश्व म्हणजे हा जो काही कालावधी आहे तो राहणार आहे. आता उदय तिथीनुसार बावीस फेब्रुवारी हीच तारीख आपल्याला पकडायची आहे, त्यामुळे हा उपाय आपल्याला उद्याच करायचा आहे, ही एक गोष्ट लक्षात घ्या. आता यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर फक्त आणि फक्त एक सुपारी लागणार आहे. आता पाच रुपयाची ती सुपारी येते किंवा पाच रुपयाच्या दोनही सुपाऱ्या तुम्हाला उपलब्ध होतील. कुठलीही सुपारी घ्या, तुम्ही सुपारी घेऊन आल्यानंतर काय करायचं, आता ह्याच काळामध्ये आता बघा दुपारी एक वाजून बावीस मिनिटांपर्यंत मुहूर्त आहे ना, मग तुम्हाला एक वाजे म्हणजे एक वाजून बावीस मिनिटांच्या आतच ही सेवा करायची आहे. आता पूजा मांडणी तुम्ही कशी कराल तर तुमच्याकडे जर समजा विश्वकर्मा देवतेची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर मग ती मूर्ती तुम्ही पाटावर मांडू शकतात. म्हणजे एक कपडा घ्यायचा, चौरंग घ्यायचा, त्यावर लाल कपडा अंथरून आपल्याला ती मूर्ती किंवा फोटो स्थापन करायचा आहे. पण तुमच्याकडे फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर मग तुम्हाला सुपारी घ्यायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ज्यांचं घराचं स्वप्न आहे त्यांनी तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तरीही अजून एक सुपारी घ्यायची आहे. ती कशासाठी हे पुढे सांगतेच, पण ज्यांच्याकडे फोटो नाही त्यांनी जी सुपारी घेतली आहे ना ती फक्त एकच सुपारी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. आता काय करायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्या तांदळाची रास मांडायची. तांदळाची रास म्हणजे काय, तर आपण कसं तांदूळ टाकतो आणि मग त्यावर कलश वगैरे ठेवतो, तशाच पद्धतीने तांदूळ त्या ठिकाणी ठेवायचे. आता तांदूळ ठेवल्यानंतर काय करायचं, एक तामण घ्यायचं, त्या तामणामध्ये ही सुपारी ठेवायची. त्या सुपारीला दुधाने किंवा पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक घालायचा. आता अभिषेक घातल्यानंतर ती पुसून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही ह्या सुपारीची मांडणी किंवा ही सुपारी आपल्याला त्या तांदळावर ठेवायची. आता ह्या तांदळावर ठेवल्यानंतर विश्वकर्मा देवतेचं आवाहन करायचं. जणू काही त्या सुपारीला आपल्याला विश्वकर्माचं रूप मानायचं आहे. विश्वकर्मा म्हणून त्या सुपारीची आपण स्थापना केलेली आहे असा असा भाव मनामध्ये आणायचा आहे. त्यानंतर श्री गणेशांची आठवण काढायची. गणपती बाप्पांना म्हणजे तुम्ही साकडं घालायचं किंवा गणपती बाप्पांना सांगायचं की मी जी काही सेवा करत आहे त्यामध्ये विघ्न येऊ देऊ नको. कारण कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करताना त्यामध्ये विघ्न यायला नको असं वाटत असेल तर गणपती बाप्पांना सर्वप्रथम वंदन करायलाच हवं. तुम्ही जर पूजा मांडणी मांडणार असाल तर त्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली तरीही चालेल. आता गणपती बाप्पांना गणपती बाप्पांचं स्मरण करून आपल्याला भगवान विष्णू सॉरी विश्वकर्मा देवतेसमोर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यावा यासंबंधीचा आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या त्या पद्धतीने तुम्हाला संकल्प घ्यायचा. जसं की हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यानंतर आपलं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, तुमची इच्छा सांगायची की मी ही सेवा अशा अशा कामासाठी करत आहे. आता तुम्ही संकल्प घेतल्यानंतर मग तुम्हाला एक सेवेला सुरुवात करायची. ती सेवा कुठली करायची तर विश्वकर्मा चालिसा. हे बघा, ती सुपारी ठेवल्यानंतर तिथेच बसून आपल्याला श्री विश्वकर्मा चालिसा तीनदा म्हणायचे आहे. विश्वकर्मा चालिसा म्हणायला फक्त पाच मिनिट लागतात किंवा त्यापेक्षाही कमी कालावधी लागतो. आता तीन वेळेस म्हणायचं आहे ना तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिट पकडून चला. फक्त दहा ते पंधरा मिनिटांची सेवा तुम्हाला ही करायची आहे. पण इथून पुढे तुम्हाला रोज करायचं आहे, न चुकता न विसरता. खंड पडू द्यायचा नाही. आता खंड कधी पडणार, तर समजा महिला आहे, महिलांचा मासिक धर्म आला तर अर्थात चार दिवस आपले जाणारच आहे. त्यामुळे ते चार दिवस सोडून आणि सुतकाचे दिवस सोडून, सुतक पडल्यानंतर आपण त्या काळामध्ये सेवा करत नाही किंवा छोटं बाळ घरामध्ये आलं, आपल्याच घरातलं असेल तर मग त्या काळामध्ये आपण पूजा वगैरे करत नाही. त्या दोन गोष्टी आणि आपला मासिक धर्म ह्या तीन गोष्टी सोडून आपण कुठलंही कारण द्यायचं नाही. कुठलंही मग आम्हाला फिरायला जायचं होतं मग सेवा राहून गेली, मग आम्ही इकडे गेलो मग सेवा राहून गेली, असं करायचं नाही. तुम्हाला बाहेर पडायचं आहे तर सेवा करूनच घराबाहेर पडायचं आहे. पण क्वचित एखाद्या दिवशी अगदीच तुम्हाला नाहीच शक्य झालं सेवेला तर ठीक आहे, तो दिवस नक्कीच त्या दिवशी आपल्याला देवदेवता माफच करत असतात. आता अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे, पण जाणून बुजून आपल्याला टाळाटाळ करायची नाही. रोज तीनदा विश्वकर्मा चालिसा आपल्याला म्हणायचीच आहे. या व्यतिरिक्त आपल्याला एक माळ जप विश्वकर्मा मंत्राचा करायचा आहे. विश्वकर्मा मंत्र मी तुम्हाला सांगते. विश्वकर्माय नमो नमः, शिल्पकारी नमो नमः.
मंगलकारी नमो नमः, चक्रधारी नमो नमः हा मंत्र तुम्हाला गुगलवर सर्च केला तर मिळून जाईल. विश्वकर्मा चालीसा देखील तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. हवं तर त्याची प्रिंट काढून घ्या, ती प्रिंट बघून तुम्ही म्हटलं तरीही चालेल, किंवा मग मोबाईल तुम्हाला म्हणजे बंद करून ठेवायचा जेणेकरून कॉल वगैरे येणार नाही, मेसेज वगैरे येणार नाही, तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. फक्त ती सेवा करायची तेवढ्या काळामध्ये, किंवा मग प्रिंट काढून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला विश्वकर्मा चालीसा तीनदाच म्हणायचे आहे, तीनदा. मग आज कमी वेळ होता मग एकदाच म्हणू का तर नाही, कारण ते म्हणायला आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे. तेवढा वेळ आपण नक्कीच काढू शकतो, पण नित्य नियमाने ही सेवा आपल्याला करायचीच आहे. ही सेवा करत असताना मनोभावे म्हणजे प्रार्थना करायची आहे, मनामध्ये विश्वास ठेवायचा आहे. त्यासोबतच आपले जे काही प्रयत्न चालू आहे ते प्रयत्न देखील आपल्याला चालू चालू ठेवायचे आहे. आपल्या घराचे जर योग जुळून येत नसतील तर विश्वकर्मा देवतेच्या साक्षीने आपल्या पट पत्रिकेमध्ये किंवा आपल्या नशिबामध्ये घराचे योग जुळून येण्यात ते आपल्याला मदत करत असतात. ह्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि सेवा करा. विश्वासाने संयमाने केलेली कुठलीही गोष्ट वाया जात नाही हे वारंवार सांगत असते, त्यामुळे ही सेवा आवर्जून तुम्ही करून बघा. आता याचे नियम काय आहे, तर सर्वप्रथम आपल्याला खरं तर प्रामाणिकपणे सांगायचं तर तुम्ही ही सेवा जर घेत करायला घेत आहात ना तर तुम्ही मांसाहार करूच नका. हे बघा, मांसाहार वर्जच करा, कारण आपण कुठलीही सेवा करतो ना तर ह्या गोष्टीचं आपण पालन करायलाच हवं. परंतु अगदीच तुमच्या घरामध्ये आता शक्यच होत नाही, तुम्हाला ती सवय सोडणंच शक्य नाही, तर मग आता आपण काही बोलू शकत नाही, ठीक आहे. पण मग त्यावेळेस तुम्ही सेवा करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही मांसाहार केला तर चालेल. पण शक्यतो टाळाटाळ करण्याचाच प्रयत्न करा, सोडण्याचाच प्रयत्न करा. कमीत कमी सहा महिने का होईना पण तुम्ही सोडा. पण नसेल शक्य तर मग तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त खाल्ल्यानंतर मात्र तुम्हाला सेवा करायची नाही, ही एक गोष्ट लक्षात घ्या. आता मासिक धर्म आला, सूतक आला, तर मग पुन्हा नवीन संकल्प घेऊन सेवा करायची का, तर नाही, तेवढे दिवस स्किप करायचे, पुढे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. बघा, सहा महिने तुमच्या तुमचं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील तर अजून एक गोष्ट सांगायची ती अशी की ही सेवा करत असताना बाहेरचं खाणंपिणं चालेल का, तर हो, त्या असे काही नियम नाही, खाण्यापिण्याचं काही बंधन नाही. आपलं फक्त आता सेवा समजा आता तुम्ही चार पाच दिवसांसाठी कुठे गावाला गेले तर तुम्ही आता तुमच्याकडे मोबाईल आहे तर तुम्ही मोबाईलवर बघून देखील ती सेवा एका ठिकाणी बसून करू शकतात. फक्त मग फिरता फिरता किंवा गाडीत बसलोय मग असं नाही. तुम्ही जिथे जाणार आहात तिथे व्यवस्थित रूम असेल, रूमवर किंवा कोणाच्या घरी पाहुणे म्हणून गेलात तिथे देवघरासमोर बसून केलं तरीही चालेल. पण शक्यतो आपल्या घर आपल्याच घरी करण्याचा प्रयत्न करावा, परंतु कालावधी खूप जास्त आहे, कधीतरी आपल्याला माहेरी जावं लागेल, कधीतरी आपल्याला कुठे गावाला जावं लागेल, तसं झालं तर मग आपण तिथे बसून जरी सेवा केली तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकतात. आता आता उद्या ज्यांना मासिक धर्म आहे ही सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण उद्याचा दिवस त्यांना मिळणारच नाही. मग तुम्ही काय करायचं, नीट ऐका, ही गोष्ट लक्षात घ्या. समजा उद्या तुम्हाला करणं शक्य होणार नसेल तर इथून पुढे कुठलाही बुधवार बुधवार गुरुवार नाही, बुधवार, खरं तर ही सेवा बुधवारी पण केली जाते, पण उद्या विश्वकर्मा जयंती आहे म्हणून आपल्याला उद्यापासून करायची आहे. आता विश्वकर्मा जयंतीला जर शक्य नसेल तर मग इथून पुढचा जो येणारा बुधवार आहे त्या बुधवारपासून तुम्हाला सकाळी या सेवेला सुरुवात करायची आहे. परंतु बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तसल्या तशा राहणार आहे. संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे, सुपारी तशीच क-, ठेवायची आहे. आता सहा महिन्यांमध्ये जर तुमची इच्छा पूर्ण झाली किंवा थोडंसं एखादा महिना इकडे तिकडे झाला तर जोपर्यंत तुमचं बांधकाम किंवा जोपर्यंत तुमच्या नावावरती घर होत नाही तोपर्यंत ती सुपारी तशीच ठेवायची आहे, तशीच सेवा चालू ठेवायची आहे कंटिन्यू. आता सगळं झाल्यानंतर हवं तर ती सुपारी तुम्ही नेहमी जसं तुम्ही पूजेमध्ये इतर देवदेवतांची पूजा करता तशी कायमस्वरूपी त्या सुपारीची पूजा करू शकतात किंवा मग तिला नैवेद्य पाणी करून तुम्ही विसर्जित करू शकता. दोघांपैकी तुम्ही काहीही करू शकतात. घरामध्ये कंटिन्यू पूजल्याने देखील आपलं काही नुकसान होणार नाही. आपली वास्तुदेवता जी आहे ती आपल्याला भरभरून आशीर्वादच देणार आहे. शेवटी तुमच्यावर आहे, तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर सुपारी तुम्हाला ठेवायची तर ठेवू शकतात, नाहीतर नैवेद्य दाखवून विसर्जित करू शकतात. स्वामींच्या कृपेने सगळ्यांचं घराचं स्वप्न पूर्ण हो एवढीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. उद्याचा मुहूर्त टाळू नका. उद्या भरभरून गुरुपुष्यामृतच्या तर सेवा कराच, परंतु ही देखील एक सेवा करा आणि स्वतःचं स्वप्न पूर्ण करून घ्या. स्वामी भक्त हो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन भेटणारच आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला देखील विसरू नका. धन्यवाद.